नमस्कार मित्र, आपण कालखंडाचा अभ्यास घेत आहोत. MA मराठीमधील कालखंड विषय कालखंडाचा अभ्यास या विषयाचा आज आपण अभ्यास करत आहोत. या विषयातील पुढचा घटक आहे घटक 5, बहिमनी कालीन दत्त आणि सुफी संप्रदाय. तर या घटकाचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. पाहूया या घटकात काय आहे. मुंबई युनिव्हर्सिटीचं MA Marathi semester 1 विषय कालखंडाचा अभ्यास घटक 5 बहिमनी कालीन दत्त आणि सुफी संप्रदाय. तर प्रस्तावना काय आहे, काय ह्या घटकामध्ये दत्त आणि सुफी संप्रदायाबद्दल माहिती दिलेली दिसते. बहिमन काळातील जे दत्त आणि सुफी संप्रदाय आहेत त्यांच्याबद्दल इथे विवेचन केलेलं दिसतंय, चर्चा केलेली दिसते. पाहून घेऊया की हा संप्रदाय काय माहिती देतात. प्रस्तावना काय, महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनात अनेक संप्रदायांनी अमिट ठसा उमटलेला दिसतो. या संप्रदायांनी केवळ ईश्वरभक्तीच नव्हे तर मानवतेचा, समानतेचा व बंधुत्वाचा संदेश दिलेला दिसतो. नाथ, महानुभाव, वारकरी, समर्थ, वीरशैव, दत्त, सुफी अशा विविध संप्रदायांनी मराठी समाजाला आध्यात्मिक उन्नतीबरोबर वैचारिक परिपक्वता दिली. या सर्वच संप्रदायांचा मूलगामी उद्देश एकच होता, ईश्वरप्राप्ती, प्रेमभाव. हा एकच उद्देश होता, ईश्वरप्राप्ती आणि प्रेमभाव. या घटकात आपण विशेषतः दत्त संप्रदाय आणि सुफी संप्रदाय यांच्या तत्त्वज्ञानाचा, कार्याचा व सांस्कृतिक प्रभावाचा अभ्यास करणार आहोत. काय सांगितलं यांनी, तर महाराष्ट्रात अशा बऱ्याच सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक जीवनात अनेक संप्रदायांनी आम्ही त्यांचा ठसा उमटलेला दिसतो. संप्रदायांनी केवळ ईश्वरभक्तीच नव्हे, म्हणजे जे संप्रदायांनी कार्य केलेले आहेत महाराष्ट्रात ते फक्त ईश्वरभक्तीच नव्हे तर मानवतेचा, समतेचा आणि बंधुत्वाचा संदेशही त्या संप्रदायांनी दिलेला दिसतो. ओके, तसेच नाथ, महानुभाव, वारकरी, समर्थ, वीर, दत्त, सुफी अशा विविध संप्रदायांनी मराठी समाजाला आध्यात्मिक उन्नतीबरोबर वैचारिक परिपक्वता दिलेली दिसते. या सर्व संप्रदायांचा एकच उद्दिष्ट होता, ती ईश्वरप्राप्ती आणि प्रेमभाव हा एकच उद्देश होता. ओके, तर या घटकात आपण मुख्यतः कोणत्या संप्रदायाचा विचार करणार आहोत, चर्चा करणार आहोत, अभ्यास करणार आहोत, तर दत्त संप्रदाय आणि सुफी संप्रदाय यांच्या तत्त्वज्ञानाचा आणि कार्याचा, सांस्कृतिक प्रभावाचा अभ्यास इथे आपण करणार आहोत. त्यांचा कसा प्रभाव होता तत्त्वज्ञानाचा, कार्याचा, सांस्कृतिक प्रभावाचा, ते जाणून घेऊया. दत्त संप्रदायाचा उगम आणि वैशिष्ट्य. आता हे दत्त संप्रदाय, त्याचा उगम आणि त्याचे वैशिष्ट्ये काय ते समजूया. दत्त उपासना ही अत्यंत प्राचीन परंपरा आहे. दत्त उपासना काय, ही अत्यंत प्राचीन परंपरा आहे. 14व्या शतकात या संप्रदायाला महाराष्ट्रात स्वतंत्र स्वरूप प्राप्त झालेले दिसून येते.
14व्या शतकात ह्या संप्रदायाला महाराष्ट्रात स्वतंत्र स्वरूप प्राप्त झाले. नरहरसिंह सरस्वती, श्री नरहरसिंह सरस्वती यांनी दत्त संप्रदायाला कार्यात्मक आणि व्यावहारिक रूप दिले. तर दत्त संप्रदायाला पुढे कुणी नेलं आहे? दत्त संप्रदायाला कार्यात्मक आणि व्यावहारिक कुणी दिलं आहे? तर श्रीहर नरसिंह सरस्वती यांनी दिलेलं दिसतं. त्यांच्या प्रयत्नांमुळे दत्त संप्रदाय समाज जीवनाशी अधिक जवळीक साधू लागला. जे नरसिंह सरस्वती आहेत त्यांच्या प्रयत्नांनी दत्त संप्रदाय जो आहे तो समाजाशी अधिक जवळीक झालेला दिसून येतो आला. पुढे हा संप्रदाय केवळ धार्मिक उपासनेपुरता मर्यादित न राहता लोककल्याण, सामाजिक क्षमता आणि भक्तिभाव यांचा मार्ग ठरला. पुढे जो हा संप्रदाय आहे, दत्त संप्रदाय आहे, तो फक्त धर्म उपासना करण्यापुरतीच मर्यादित राहिला नाही, तर त्यांनी काय केलं ह्या संप्रदायाने, तर पुढे लोककल्याणाचं काम केलं, सामाजिक क्षमता आणि भक्तिभाव पसरवण्याचं काम केलेलं दिसतंय. दत्त संप्रदायाचे तत्त्वज्ञान काय होते? ते एकोदेवो. दत्त संप्रदायाचे तत्त्वज्ञान काय होतं? एकोदेवो या सूत्रावर आधारित होता. श्री नरसिंह सरस्वती यांच्या मते परमेश्वर हा सगुण आणि निर्गुण अशा दोन्ही स्वरूपात प्रकट होतो. ह्या दत्त संप्रदायाचं तत्त्वज्ञान काय होतं? ते एकोदेवो या सूत्रावर ही दत्त संप्रदाय आधारित होती. तर श्री नरसिंह सरस्वती यांच्या मते परमेश्वर हा सगुण आणि निर्गुण अशा दोन्ही स्वरूपात प्रकट होतो. दत्त उपदेश या ग्रंथातील दत्त अनुसया संवाद, दत्त उपदेश या ग्रंथातील दत्त अनुसया संवाद ईश्वर, जीव, जग यांविषयी गहन तत्त्वज्ञान मांडतो. ब्रह्म हे अखिल, निरुपाधिक, नित्यानंद आणि मंगलमय आहे. ब्रह्म काय आहे? हे अखिल, निरुपाधिक, नित्यानंद आणि मंगलमय आहे. जीवात्मा हा मूळतः ब्रह्मरूप असून विविध देहधारण करतो. जीव हा काय मुळतः ब्रह्मरूप आहे आणि तो विविध देहधारण करतो. ईश्वर आणि आत्मा हे दोन स्वतंत्र घटक नसून एकाच परमसत्याची दोन प्रतीके आहेत. ईश्वर काय आहे? ईश्वर आणि आत्मा हे काय दोन स्वतंत्र घटक नाही आहेत, तर एकाच परमसत्याची दोन प्रतीके आहेत. ईश्वराचे स्वरूप पुरुषोत्तम मानले गेले असून, मग ईश्वराचे जे स्वरूप आहे त्याला पुरुषोत्तम मानलं गेलं आहे असून ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य आणि अग्नी ही त्याची रूपे आहेत. ईश्वराचे स्वरूप काय आहे? पुरुषोत्तम मानलं आहे आणि त्याची रूपे काय आहेत? तर ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य आणि अग्नी ही त्याची प्रतिरूपे आहेत. म्हणूनच या संप्रदायाला भक्ती संप्रदाय म्हणतात. दत्त संप्रदायातील भक्ती, योग, गुरु शिष्य परंपरा. दत्त संप्रदायात भक्तीला सर्वोच्च स्थान आहे. आता हे दत्त संप्रदायामधील जे भक्ती, योग आणि गुरु शिष्य परंपरा जी आहे या दत्त संप्रदायामध्ये, तर दत्त संप्रदायात ह्या परंपरेला भक्तीला सर्वोच्च स्थान दिले गेलेलं आहे. या भक्तीत प्रेमभाव, योग आणि आत्मसमर्पण यांचा संगम आढळतो.
या भक्तीत काय तर प्रेमभाव, योग आणि आत्मसमर्पण यांचा संगम आढळतो. प्राचीन परंपरेत या संप्रदायाने योगमार्ग आणि अद्वैतवाद आणि तत्वांना महत्त्व दिले. दत्त उपासनाच्या आरंभिक टप्प्यात योगमार्ग आणि तंत्रमार्ग हे दोन प्रवाह प्रभावी होते, परंतु नंतर भक्तिभाव हाच केंद्रबिंदू झाला. हे दत्त उपासनेचा जो आरंभीचा टप्पा होता ना, त्यात योगमार्ग आणि तंत्रमार्ग हे दोन प्रवाह प्रभावी होते, परंतु नंतर काय झालं तर भक्तिभाव हाच केंद्रबिंदू राहिला. या संप्रदायात गुरु शिष्य परंपरा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हा जो दत्त संप्रदाय आहे त्याच्यामध्ये गुरु आणि शिष्य यांची जी परंपरा आहे, गुरु शिष्य परंपरा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गुरुला परमेश्वराचे साकार रूप मानले जाते. ह्या परंपरेत काय आहे तर गुरुला परमेश्वराचे साकार रूप मानले जाते. दत्त संप्रदायाचे प्रमुख ग्रंथ म्हणजे दत्तप्रबोध, दत्त महात्म्य आणि दत्त गुरुलीला लीलामृत. आता दत्त संप्रदायाचे प्रमुख ग्रंथ कोणते तर दत्त प्रबोध, दत्त महात्म्य आणि गुरुलीला अमृत. मग गुरुलीला अमृत हे तीन ग्रंथ महत्त्वाचे आहेत. यापैकी गुरुलीला अमृत या ग्रंथाला संप्रदायाचा वेद मानला जातो. हे जे तीन ग्रंथ आहेत, दत्तप्रबोध, दत्त महात्म्य आणि गुरुलीला अमृत, यापैकी गुरुलीला जे अमृत हे ग्रंथ आहे ते दत्त संप्रदायामध्ये वेद, संप्रदायाचा वेद मानले जाते. यात गुरुचरित्राचे विस्तृत वर्णन असून समाज जीवनाचे प्रतिबिंब आढळते. यात काय तर गुरुचरित्राचे विस्तारित वर्णन असून समाज जीवनाचे प्रतिबिंब आढळते. आता श्री नरहरी सिंह सरस्वती यांचं जीवन आणि कार्य. नरहरी सरस्वती यांचे जीवन आणि कार्य काय आहे तर नरहरी सरस्वती हे दत्त संप्रदायातील तेजस्वी दीपस्तंभ मानले जातात. त्यांचा जन्म इसवी सन 1378मध्ये अंबिका व माधव ब्राह्मण यांच्या पोटी झाला. त्यांचे बालनाव शालिग्राम होते. बालपण वडरगी आणि वात्साला येथे गेले. त्यांनी कारंज, अमरेश्वर, त्र्यंबकेश्वर, भिलवडी, नरसोबाचीवाडी अशा विविध स्थळी वास्तव्य केले आणि अखेर इसवी सन 1458मध्ये श्री शैल्यम येथे समाधी घेतली. आता हे नरहरी सरस्वती आहेत, त्यांचं जीवनकार्य काय आहे तर त्यांचा जन्म, ते सरस्वती हे दत्त संप्रदायातील तेजस्वी दीपस्तंभ आहेत. त्यांचा जन्म इसवी सन 1378मध्ये झाला. मध्ये अंबिका आणि माधव ब्राह्मण यांच्या पोटी झालेला आहे. अंबिका आणि माधव हे त्यांचे आईवडील होते. त्यांचे बालनाव शालिग्राम होते. बालपणी वडरगी आणि वाच्छाला येथे गेले. ते बालपणी कुठे गेले होते? वडगिरी आणि वाच्छाला या ठिकाणी गेले. त्यांनी कारंज, अमरेश्वर, त्र्यंबकेश्वर, भिलवडी, नरसोबाची वाडी अशा विविध ठिकाणी स्थळी वास्तव्य केले. अखेर इसवी सन 1458मध्ये त्यांनी श्रीशैल्यम येथे समाधी घेतली. त्यांनी समाजातील ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र सर्व वर्णातील लोकांना आध्यात्मिक जागृती केली. त्यांनी काय केले, जे समाजामध्ये ते ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र वर्ण आहेत, जाती आहेत, त्या लोकांना आध्यात्मिक जागृती दिली. धर्म, संस्कृती, भाषा आणि समाजजीवन यांचे पुनर्जीवन हे त्यांच्या कार्याचे ध्येय होते. त्यांनी लोककल्याणासाठी वनौषधीचा वापर करून, म्हणजे त्यांनी लोककल्याणासाठी काय केलं, ते वनातील जे औषध आहे त्यांचा वापर करून उपचार केले आणि संन्यासी असूनही समाजसेवेचे उदाहरण दिले. त्यांनी वर्णव्यवस्थेचे पुनर्संस्थापन करताना प्रत्येकात ईश्वराचे अस्तित्व मान्य केले. त्यामुळे त्यांचे कार्य केवळ धार्मिक न राहता सामाजिक पुनर्रचनेचे प्रतीक ठरते. तर पुढे आहे सुफी संप्रदाय. आपण पाहिलं की दत्त संप्रदायामध्ये श्री नरसिंह सरस्वती यांचं कार्य, त्यांचं जन्म आणि कार्य. ओके, तर पुढे आहे संप्रदायाचा उगम. सुफी संप्रदायाचा माहिती आहे. त्यांचा उगम आणि अर्थ काय? सुफी ह्या शब्दाचा अर्थ लोकर वस्त्र धारण करणारा. सुफी म्हणजे काय? लोकर वस्त्र धारण करणारा असा आहे. हा पंथ इस्लाममधील भक्ती संप्रदाय असून त्याचा प्रारंभ मोहम्मद पैगंबरापासून मानला जातो. हा जो सुफी संप्रदाय हा इस्लाममधील भक्ती संप्रदाय आहे आणि सुफी याचा अर्थ काय? लोकर धारण करणारा वस्त्र, लोकर वस्त्र, जे लोकराचं वस्त्र आहे ना, धारण करणारा असा सुफी याचा अर्थ आहे. आणि आता प्रारंभ कोणी केला तर मोहम्मद पैगंबरापासून याचा प्रारंभ झाला असं मानले जातात. इस्लामी धर्मशास्त्रात दोन स्तर आहेत, शरीयत, बाह्य नियम. शरीयत म्हणजे काय? बाह्य नियम. आणि तसव्वुफ किंवा तस्कीद, अंतर्गत गुणज्ञान. शरीयत म्हणजे बाह्य नियम आणि तसव्वुफ किंवा तस्कीद हे म्हणजे काय? अंतर्गत ज्ञान. सुफी पंथाच्या दुसऱ्या स्तरावर भर दिला. सुफी पंथाने काय केलं? दुसऱ्या स्तरावर भर दिला. दोन स्तर काय सांगितलं? शरीयत आणि तस्कीद. दुसरा स्तर कोणता? तस्कीद म्हणजे काय? अंतर्गत गुणज्ञान, जे आतील अंतर्मनातलं गुणज्ञान आहे त्याच्यावर भर दिलेला दिसतोय. म्हणजेच ईश्वरप्राप्ती, प्रेमभाव आणि आत्मशुद्धी. सुफी विचारांची मूळ प्रेरणा भारतीय उपनिषद, भगवद्गीता आणि अद्वैत तत्त्वज्ञानात दिसते. जे सुफींचे विचारांची जी मूळ प्रेरणा आहे, ही प्रेरणा कुठून आलेली दिसते? तर उपनिषद, भगवद्गीता, अद्वैत तत्त्वज्ञानात दिसते. पतंजली योगसूत्रे आणि वेदांत विचारांनी सुफींच्या अध्यात्म मार्गावर खोल प्रभाव टाकला. पतंजली योगसूत्रे, वेदांत विचारांनी सुफींच्या अध्यात्म मार्गावर खोलवर प्रभाव टाकलेला दिसतो. त्यामुळे सुफी तत्त्वज्ञान हा पूर्व आणि पश्चिम विचारांचा संगम आहे. सुफी तत्त्वज्ञान काय? तर पूर्व आणि पश्चिम विचारांचा संगम आहे. सुफी तत्त्वज्ञानाचे प्रभाव काय आहेत? तर सुफी तत्त्वज्ञानात अनेक प्रभाव आढळतात. पहिला प्रभाव म्हणजे एकात्मतेचा अनुभव. त्याचे प्रवर्तक होते हुसेन बिन मनसूर अल हल्लाज.
तर काय सुफी तत्त्वज्ञानात काय की अनेक प्रवाह आढळतात. पहिला प्रवाह म्हणजे एकात्म्याचा अनुभव, म्हणजे एकत्रित एकात्मतेचा अनुभव. याचे प्रवर्तक कोण होते? हुसेन बिन मनसूर अल हल्लाज यांनी काय अल हक म्हणजेच मीच सत्य, अल हक म्हणजे काय मीच सत्य असे घोषित करून आत्मा आणि परमात्म्यातील एकात्मतेचा अनुभव सांगितला. दुसरा प्रवाह म्हणजे सुहावर्दी विचारधारा. आता ही सुहावर्दी विचारधारा काय आहे, ज्यात लोभ, मोह, वासना त्यागून आत्मा परमेश्वरात विलीन होणे. सुहावर्दी विचारधारा म्हणजे काय, जे लोभ आहे, मोह आहे, माया आहे, वासना आहे ती त्यागून देणे आणि आत्मा ही जी आहे ही परमेश्वरात विलीन करणे म्हणजेच काय सुहावर्दी विचारधारा. या स्थितीला फना म्हणतात. फना होणे असं म्हणतात या स्थितीला. इब्न अल अरबी याच्या विचारधारेनुसार निसर्ग आणि मानव हे परमेश्वराचे प्रतिबिंब आहेत आणि उच्च ज्ञान श्रद्धा आणि चिंतनातून मिळते. हे उच्च ज्ञान कुठून मिळते? श्रद्धा आणि चिंतनातून मिळते. अब्दुल करीम जिली यांच्या मतानुसार सर्व विश्व हे एकात्मवादावर आधारित आहेत. अब्दुल करीम काय म्हणतात? अब्दुल करीम जिली यांच्या मतानुसार काय आहे तर विश्व हे एकात्मतावर आधारित आहे. त्यांचा नुरखा संकल्पनेत परमेश्वराशी संपूर्ण विलय साधला जातो. त्यांचा जो नुरखा संकल्पना आहे त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे की परमेश्वराची संपूर्ण विलय साधला जातो. तर सुफी संप्रदायाचे भारतातील प्रसार केंद्र. भारतामध्ये सुफी संप्रदायाचे पाच प्रवाह मानले जातात. भारतामध्ये सुफी संप्रदायाचे 5 प्रवाह मानले जातात. चिस्तिया, सुहावर्दीय, कादरीय, नक्षबंदी आणि कुबरावी. कोणते प्रवाह आहेत? तर चिश्तिया, सुहावर्दीय, कादरीय, नक्षबंदी आणि कुबरावी हे 5 प्रवाह सुफी संप्रदायाचे भारतामध्ये मानले जातात. चिस्तिया संप्रदायाचे संपादक ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती अजमेर येथे होते. चिस्तिया संप्रदायाचे संपादक कोण होते? ते ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती अजमेर येथे होते. त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला. पुढे सुहावर्दीय संप्रदायाचे संपादक होते, संस्थापक होते शहाबुद्दीन सुहावर्दी. शहाबुद्दीन सुहावर्दी यांच्या शिष्यांनी उत्तर दक्षिण भारतात प्रसार केला. मग कादरीय संप्रदायाचे प्रवर्तक होते अब्दुल कादर गिलानी. या संप्रदायाचा प्रभाव महाराष्ट्रातील संत जनार्दन स्वामी आणि एकनाथ यांच्या गुरुपरंपरेत दिसतो. पुढे नक्षबंदी संप्रदाय, यामध्ये कठोर साधना, शिस्त आणि अंतशुद्धीवर आधारित आहे. आता सुफींच्या साधनेचे 7 टप्पे आहेत. तर सुफी अध्यात्म मार्ग 7 टप्प्यातून पुढे जातो. ते टप्पे कोणते आहेत? उबुदियत, सेवा. उबुदियत म्हणजे काय? सेवा, आत्मपरीक्षा आणि पश्चाताप. इश्क, प्रेम, परमेश्वरावरची उत्कट ओढ.
जोहद निवृत्ती, संसारिक गोष्टींचा त्याग. मारिफत ज्ञान, परमेश्वराशी एकरूपतेचा बोध. वजद उन्मनी अवस्था. वजद म्हणजे काय? उन्मनी अवस्था, ध्यानातून प्राप्त ईश्वरी साक्षात्कार. हकीकत सत्य, परमेश्वरावर संपूर्ण शरणागती. आणि वसल मिलन, आत्मा आणि परमात्म्याच्या अंतिम ऐक्य. हे 7 टप्पे कोणते आहेत? उबिदियत सेवा, इश्क प्रेम, जोहद निवृत्ती, नंतर मग मारिफत ज्ञान, वजद उन्मीन अवस्था, सहावा आहे हकीकत सत्य, वसल मिलन. ही 7 टप्प्यातून सुफी अध्यात्म मार्ग दिसून येतात. सुफीचे त्रिप्रवास. सुफींचे त्रिप्रवास. सुफी संत आत्मज्ञानाचे 3 प्रवास मानतात. आता सुफी संत जे आहेत ते आत्मज्ञानाचे, आत्मज्ञान मिळवायचे असेल ते 3 प्रवासात मानतात. सेरीला परमेश्वरपर्यंतचा प्रवास, सेरीला म्हणजे परमेश्वरपर्यंतचा प्रवास. सेरफिला परमात्म्यातील विलय, परमात्मामधील विलय. सैर अनिला परमज्ञान प्राप्त करून पुन्हा समाजाकडे परत येणे. हा प्रवास आत्मोद्धारासोबत समाज कल्याणावरही केंद्रित असतो. आता हे संत 3 प्रवास काय आहेत? ते सेरीला म्हणजे जे परमेश्वर आहेत, परमेश्वरापर्यंत जाण्याचा प्रवास. सेरफिला म्हणजे काय? परमात्मामध्ये विलय होणे. नंतर मग सैर अनिला काय? परमज्ञान प्राप्त करून पुन्हा समाजाकडे परत येणे. हा प्रवास जो आहे आत्मउद्धारासोबत समाज कल्याणावरही केंद्रित आहे. आता सुफी साधना, योग आणि प्रेमभक्ती. सुफी साधनेत योग मार्गाचा प्रभाव स्पष्ट दिसतो. सुफी साधनेत योग मार्गाचा प्रभाव स्पष्ट दिसतो. श्वासोच्छ्वासाच्या नियंत्रणाने आणि ध्यानधारणेने ते समाधी अवस्था प्राप्त करतात. ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह या जपातून ते ईश्वराशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतात. सुफी पंथात प्रेमभक्ती ही मुख्य साधना आहे. आत्म्यास प्रिया आणि परमेश्वरा प्रियकर मानून त्याच्याशी मिलनासाठी ते तीव्र तळमळ व्यक्त केली जाते. हा भाव हिंदू संत परंपरेतील मीरा, नामदेव यांच्या भक्तिभावाशी मिळता जुळता आहे. सुफी संप्रदायात गुरु शिष्य नाते अत्यंत पवित्र मानले जाते. गुरु म्हणजे पीर किंवा मुर्शिद, तर शिष्याला मुरीद म्हणतात. गुरु ध्यानातून शिष्याला आध्यात्मिक शक्ती प्रदान करतो. गुरु हा ध्यानातून शिष्याला आध्यात्मिक शक्ती प्रदान करत असतो. याला तवज्जुह असे म्हणतात. तवज्जुह असे म्हणतात. दत्त आणि सुफी संप्रदायाचे साम्य आणि योगदान. दत्त आणि सुफी संप्रदाय हे दोन भिन्न धार्मिक पंथ असले तरी त्यांच्या तत्त्वज्ञानात आश्चर्यकारक साम्य आढळते. दोघांचाही मूळ हेतू ईश्वरप्राप्ती, प्रेम आणि मानवतेचा संदेश हाच आहे. दोन्ही संप्रदायांनी गुरुशिष्य परंपरा, भक्तिभाव आणि अंतर्मुखात त्यांना केंद्रस्थानी ठेवले. महाराष्ट्राच्या संस्कृतीत या दोन्ही संप्रदायांनी समता, बंधुत्व, भूतदया, मानवतेची भावना दृढ केली. दत्त संप्रदायाने हिंदू समाजात अंतर्गत जागृती घडवली, तर सुफी संप्रदायाने हिंदू मुस्लिम ऐक्याचा पूल बांधला. म्हणून या दोन्ही संप्रदायांचे योगदान महाराष्ट्राच्या संस्कृतीत जडणघडणीमध्ये अमूल्य आणि ऐतिहासिक आहे. आता निष्कर्ष काय? दत्त आणि सुफी संप्रदाय हे भारताच्या धार्मिक परंपरेतील दोन तेजस्वी प्रवाह आहेत. दोघांनीही भक्ती, योग, ज्ञान आणि परंपरा आणि प्रेम या माध्यमातून मानवतेचा संदेश दिला. श्री नरसिंह सरस्वतींनी जसे हिंदू समाजाला धर्म मार्गावर नेले, तसेच सुफी संतांनी प्रेम, सहिष्णुता आणि समभावाचा प्रकाश पसरवला. आजच्या काळातही त्यांच्या शिकवणी समाजात धार्मिक सहिष्णुता, एकात्मता आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांच्या विचारांतून जगा आणि जगू द्या हा भारतीय संस्कृतीचा मूलमंत्र स्पष्ट होतो. म्हणूनच दत्त आणि सुफी संप्रदायाचा अभ्यास म्हणजे भारताच्या आत्म्याचा शोध होय. तर आज आपण दत्त आणि सुफी संप्रदायाचे सगळी माहिती, सविस्तर माहिती आपण घेतलेली आहे. त्यांची विचारधारा काय आहेत, त्यांच्यामध्ये आलेले जे घटक आहेत, जे सूत्र आहेत, जे नियम आहेत, त्याचा आपण अभ्यास केलेला आहे. तर हे घटक 5 बहिमनी कालातील दत्त आणि सुफी संप्रदाय यांचा अभ्यास केलेला आहे कालखंडाच्या अभ्यासामध्ये. तर मित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढील घटकाचा अभ्यास करूया. धन्यवाद.